हा ग्रामीण कथेचा प्रवाह द ता भोसले, बाबूराव मुसळे, महादेव मोरे, अण्णाभाऊ साठे, आनंद यादव, शंकर खंडू पाटील अशा लेखकांच्या योगदानामुळे आजपर्यंत अव्याहत चालूच आहे. या प्रवाहातील आपल्या सातारकरांना अभिमानास्पद असं एक नाव म्हणजे प्राध्यापक व. बा. बोधे. कथासंग्रह, कादंबऱ्या, आत्मकथन, बालवाङ्मय, ललित वाङ्मय, प्रवास वर्णन, माहितीपर, समीक्षात्मक असं सगळ्या प्रकारचं लेखन केलेले ज्येष्ठ साहित्यिक बोधे सर आपल्या सातारा जिल्ह्यातले, नीरागावचे. त्यांनी आठ कथासंग्रह लिहिलेले आहेत. प्रत्येक गोष्टीमध्ये विनोद दडलेला असतो, मात्र तो शोधण्याची निर्मळ दृष्टी माणसाकडे हवी असं म्हणणाऱ्या बोधे सरांची ग्रामीण कथा वाचकाला अगदी गुंतवून टाकते. सामान्य अतिसामान्य माणसाच्या जगण्यातली विसंगती, त्यांच्या विशिष्ट लकबी, स्वभाव वैचित्र्य यामधून त्यांच्या कथेमध्ये आपसूक विनोद निर्माण होतो आणि तो वाचकांच्या ओठावर हसू फुलवतो. अतिशय दृश्यमय चित्रण, खुसखुशीत संवाद, उत्तम प्रसंग निर्मिती, प्रत्ययदर्शी वर्णन आणि अनाघ्रात ग्रामीण भाषा ही त्यांच्या कथांची मला जाणवलेली वैशिष्ट्य. त्यांच्या फिस्ट या कथासंग्रहातली उपाय ही कथा आजच्या अभिवाचनासाठी मी निवडलेली आहे. या कथेला माय मराठी कथा स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळालेलं होतं आणि ही कथा मी स्वतः खूप रिलेट केली, कारण गेली तेवीस वर्ष ग्रामीण भागात वैद्यकीय व्यवसाय करताना यातल्या बऱ्याचशा गोष्टी मी पाहिलेल्या आहेत. पाहूया त्यांची कथा उपाय.
सावताचं वराड निघालं म्हणून येड्यासारखा बघाया पाराकडं धावलो. टरकाचा आवाज आला आणि लगेच कुठं गडप झाला समजलंच नाही. उगाच थांबलो पाराजवळ. शामराव दादाचा आप्पा तिथंच बसला होता. वराड हलाया जरा येळ हाय समजताच कारण नसताना वड्याकडं झुकलो. दांडग्या सापावर तुटून पडलेल्या खेकड्याची गंमत बघत बसलो. चोळच्या निवाळ पाण्यात चूळ भरली आणि गप्पा मारत चाललो. तेवढ्या टकुऱ्यावर खांडाचं गटुळं घेऊन आमची आई येताना दिसली. समोरनं चार पाच शेरड सरळ चढासनं वर पळाली. माझी आई लगेच म्हणली, आ
अरे वसंता, पळ पळ, शेरड पाटलाच्या मळ्यात शिरत्याली.
तेवढी जायला मदत असा विचार करून धावलो. शेरड बियनवाड बोड्याची कुपनात आत घुसली. गंजीला वळसा घालून चंदनाच्या झाडावर तुटून पडली. म्या खडा उचलूस तर दोन्ही शेरड्यांनी खाली मळ्यात उडी घेतली की व त्याच्या माग पिल्ल उठल्यागत कोकर उड्या मारत पळाली. वैताग आला. टकुऱ्याच्या वर गेलेल्या फपईच्या बागेतनं वानरं पळाल्यागत शेरड लपत पळाली. त्यांच्या पाठीमाग दांडगी चिपरंग घेऊन मी बी दारू पेल्यागत लागलो. थोरल्या शेरडीवर चिपरंग भिरकिवली आणि तिनं ती चुकिवली.
करडाच्या पेकटात बसली तसं करडू बी मोड लागल्यागत आराडलं. मागच्या टांगड्या नाचवीत थोरली शेरडी बेफाम पळाली. कोकरं बी आईच्या मागोमाग उधळली. एरंडाच्या डिऱ्यानं शेरड सडकावी असं मला वाटलं, पर गावना ती. म्हणून कसल्या तंद्रीत यांच्या मागोमाग दगडी तालीवरनं दिली उडी झोकून. एका झपाट्यात शेरडीला पाणी मागायला लावायचं असा माझा विचार होता. पर माझी उडीच कचरती पडली. पायातली चप्पल निसाटली आणि समदा भार पायांच्या टाचवर पडला. अगं इंगळात पडल्यावानी सारं अंग आकाडलं की. हजार मुंग्या गोट्याजवळनं सरकत वर अंगभर फिरल्या. पाय पार वाकडा झाला आणि घोट्याजवळचं हाड जरा वर आल्यागत दिसायला लागलं. ठा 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 बोंबालो. माझा आवाज ऐकून आयन आप्पा पळत आली, पर मला मला हालायला बी येईना. आप्पानं जसं वंजडभर पाणी आणलं तसं मी तोंड फेकून टाकलं. दोघं बी गावात पळाली. पावसाची रिपरिप वाढली. अगोदरच वड्यातला चिखोल भोवताना दाटल्याला, त्यात पाऊस. बारकं पोर पोटासी धरल्यावानी पाय आकडून आरडायला लागलो की. जवळनच सरपंचाचा बाळू पाण्याची घागर घेऊन गरवार बायगत छाताड काढून ताट मानानं निघून गेला. परत याला हाक मारायचं मला सुचलंच नाही. दोन तीन मिनिटात समद अंग ठणकेनं सणाटून शेपून काढलं. आतडी सुकून वराडण्याशिवाय काय बी सुचत नव्हतं. माझ्या रडण्याच्या घाईत बघता बघता अर्धा जणांनी मला येडा घातला आणि मडं नेल्यागत समद्यांनी आदांतरी उचलून घरी आणलं. माझं रडणं रमीसला काय आवडत नव्हतं. त्यो सारखं म्हणत होता,
अरे वसंता, असं रडू न ग, आम्ही हाय की जवळ.
म्या उगाचच उजवा हात ताणला होता. त्याच्यावरनं हात फिरवीत बाबासाहेब म्हणत होत,
हे बघा, उजव्या हाताला भयंकर मार लागलाय, अजिबात धक्का लावू नका त्याला. आणि गर्दी कायला करताय सगळी? हा, चला व्हा बाहेर.
माझं रडणं चालूच. बायकांच्या गड्यातनं वाट काढीत चंद्रू आबा आणि गणपत मामा आलं. माझा पाय हातात घेऊन म्हणलं,
हे बघा इनामदार, घाबरायचं नाही, दोन दिवसात पाय सरळ होईल. आका कुठं आहे त्या? त्यांना म्हणा ह्यांना गरम गरम चहा करून द्या बघू.
कसा तरी धाकट्या बहिणीनं चहा केला. तवर चंद्रू आबा म्हणलं,
एखादा टॉवेल आहे का बघा की, असला तर जरा पाय आवळला म्हणजे सकाळ पावतर झिंझिण्या फार कमी येत्याल्या.
टावेल मिळाल्या मिळाल्या दोघा तिघांनी मिळून इंजनाची रबरी पाईप आवळल्यागत माझा पाय खचून आवळला आणि सक्तीनं खालीवर खालीवर करायला लावला.
तेवढ्यात तेवढ्यात बायकांचं खिल्लार जागरण बघाय आल्यागत दारात आत घुसलं आणि माझी आय येईल त्याला घडला प्रकार सांगायची. आणि शेवटी
कशी मला वादनीला बुद्धी सुचली आणि पोराला शेरडा हाणाय सांगितली. आव पोरग सरळ रस्त्यानं किंवा निघालं होतं, पर काय करायचं, आपलाच पागल पोर.
माझी आई मास्तरीन बाईला काय बाय सांगत होती. तेवढ्यात संपत भाव आला. पायावरनं हात फिरवत माझा हात चाचपला. टकुऱ्याची तपकिरी टोपी उलटी फिरवीत म्हणलं,
ह्यो येळेचा परिणाम हाय. कितीची वेळ होती साधारण?
अव आत्ता तर टरक हालायच्या जरा आधी.
पंचांगात बघाय पाहिजे.
आणि बरं का भाव, आम्ही सापाची आणि खेकड्याची भांडणं बघत चाललो होतो, तेवढ्यात हा प्रकार झाला.
मग सापानच ह्यो चाणाक्ष डावला.
नाही, मला तर वाटतंय भूताचाच खेळ असावा हा.
आमच्या म्हाताऱ्या आईला हे खरंच वाटलं. ती लिंबू घेऊन दादा नायकाकडे धावली. दांडग्या बैलाला पिकानं अंग मोडून वाट करून द्यावी तसं कॅप्टन आप्पा आलं आणि माणसं बाजूला झाली. साहेबांनी उभ्या उभ्याच माझ्या अंगावर नजर टाकली आणि माझ्या थोरल्या भावाला म्हणलं,
प्रकाश, याला आत्ताच्या आत्ता दवाखान्यात न्या, नाहीतर डॉक्टरांना तरी घरी आणा.
माझा भाव रमस्याला घेऊन बाहेर पडला. धाकटा भाव तर फार गोंधळलेला, कपाळाला हात लावून उंबऱ्यावर टेकला होता. त्याला काय वाटलं कुणाला ठाव. त्यानं माझ्या भोवतीची माणसं बाजूला केली आणि म्हणला,
यावर एकच रामबाण उपाय, पेन बाम. I ग, अमृतांजनची डबी दे जरा.
आईनं दिलेल्या डबीतला मलम त्यानं माझ्या पायावर लावला आणि उकाळलेल्या पाण्यात गणपती सोडल्यागत पाय सोडायला लावला. उद्या पावतर नक्की पाय बसरल. त्यो स्वतःच्या मनाशीच बोलत होता. म्या आपला सारं सहन करीत होतो. नवीन येऊन भिडलेल्या बायकासनी माझी आई घडला इतिहास सांगत होती. रात्री आठ नऊच्या सुमाराला डॉक्टर आला आणि दोन सुया टोचून बावीस रुपये घेऊन गेला. त्यानं दिलेल्या झोपेच्या गोळ्या खाऊन बी रातभर मी जागाच. सकाळला पायानं वारूळ धरलं, जास्तच डंबारला. नरसिंग काकानं सांगितलं,
चोखा आप्पाला बोलवून लेप द्या.
लगेच लग्नाला आल्यागत चोकाप्पा हजर. त्यानं आंडा आणि शेंदूर घालून केचा लेप पायावर दिला.
कसला बी मुरगाळा असू द्या, दोन लेपात पाय सरळ.
ये ये असं चहा पेत तो बोलला आणि तीन दिवस लेप देऊन न इसारता चहा पिऊन गडी निघून गेला. पर पाय पाय जरा सुधीक ठणकायचा थांबला नाही.
शेवटी बघा नामदेव काकाला बोलावणं पाठवलं. पायानं तर जास्तच दोटरल्याला, ठणकीनं अगदी दाट लावल्याला. नामदेव काकांनी लिंबुनीचं रोप उलट पालट फिरवल्यागत पाय फिरवला आणि रोखून बघत म्हणलं,
किमान तीन चोळणी घ्यावी लागतेली.
माझी आई लगेच म्हणली,
अव काका, तीन काय दहा चोळणी घेईल की त्यो, पण आठ दिवसात पोर सरळ व्हाया पाहिजे. माझी पोरं लय वनवासाची काका.
आईच्या गळ्यात शबूत दाटला की मला उन्मळून यायचं, मोठ्यानं रडावं वाटायचं. आपल्यामुळं बिचारीला त्रास होतोया या जाणीवेनं मन अगदी कुचुंबून जायचं. काकानी तोंडातला लाल भडक थुका कोपऱ्यात टाकीत सांगून टाकलं,
हे बघा, एकदा केस आमच्या हातात आल्यावर आम्हाला काळजी का तुम्हाला काळजी? हा?
काकाचं बोलणं ऐकून आईला बी जरा बरं वाटलं. तीन दिस चहा पिऊन गप्पा मारून पाय चोळून काका निघून गेला. पाय आपला तसाच आंडील खोंडागत अडून बसल्याला, तस्सूभर सुधीक ठिकाणावर नाही. पाच दिवस झालं तरी पाय काय वळणावर येईना. पंजावर नाहीतर टाचवर भार देऊन उभा राहायचा प्रयत्न केला की सारं अंग आतनं पोळल्यागत वाटायचं. घोट्याच्या खाली इंचवाचं प्याव फुटल्यागत वाटत होतं आणि जीव घेण्या ठणका डोळ्यातनं ठिपकायच्या. दुपारच्या पारी वर तंगड्या करून पडलो होतो तवर राघू शिंदीन आली. पोराचा पाय कसा काय मुरगाळला याची चौकशी माझ्या आईजवळ करायला लागली. आईनं ते नेहमीसारखं पाठ असल्यावानी सारं सांगितलं. शिंदिनीनं माझा पाय फिरवून बघितला आणि मला उठवून बसवलं आणि आईला म्हणली, जात्याची तळी हाय का?
कशाला ग?
आता कशाला म्हणजे म्या मुरगुळा काढती तुला माहित नव्हतं म्हणती.
मला नव्हतं तेवढं माहित.
हे असं म्हणत आईनं जात्याची तळी शिंदिनीच्या हातात दिली. तिनं चपण्या हातानं खुटा काढून का टाकला आणि माझ्या पायाच्या खालनं वरनं टावेल घालून तसली चाळीस पाऊंडी तळी माझ्या पायावरनं फिरवली. आय ग असं म्हणून वराडलो, पर तिनं ती तळी तशीच उलटी फिरवून आणली. पायाच्या पार शितळ्या झाल्यागत वाटलं. हाडाचा खुर्दा झाल्यावानी भांगा दिला आणि पांघरून घेऊन तसाच रडत झोपलो. कुणी बियाचं उठवायचं, पाय उभा राहायला लावायचं, पाय फिरवायचं. माझा पाय म्हणजे समद्यासनी मोठाच चाक वाटत होतं जणू. आईला ह्यो पाय आपला नव दुसऱ्याचा हाय याची तरी आठवण ठेवावी माणसानं. पर काय नाही, समद मुंगळक जुन्या गुणाला चिकटले आलं.
सकाळचा जरा येरवाळी उठून बसतोया ना बसतोया तर मशा माने हजर. त्याच्याकडे बघत आय म्हणली,
बघावं तेवढा पोराचा पाय. आठ दिवस झालं पोराला झोप नाही.
मसून पंजाकडं पाय तेपडा केला. त्यो जनावर बांधत्यो ते मला माहित होतं. आता माझा पाय त्यो सरळ करणार म्हटल्यावर अंगावर हातभर बोंब उभी राहिली. तेनं माझ्या उजव्या पायाचा काटकोन केला आणि गुडघ्याच्या खाली असलेल्या खड्ड्यात पाय लावून पंजाकडनं माझा पाय खचून वाढला. सटक्यात आय आटवली आणि बाप बी आटवला. पर एवढं करून गडी थांबला नाही. म्या मोठ्यानं किंचाळलो तरी तेनं काय माझा पाय सोडला नाही. गुडघ्याच्या खालची करंगळीच्या जाडीची शीर एकदा उडवली, पुण्यांदा घोट्याजवळची शीर दाबली. म्या इवाळतोया असं बघून गडी आईला म्हणलं,
बरं मोका शिपाय कुणाकडे चोळून बिळून घेतला का नाही?
तर व नामदेव काकाने तीनदा की चोळला.
वा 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 वा. अहो मग मी नामदेव काकाच्याच तालमीत तयार झालो या. माझ्यापेक्षा त्यासनी जास्त कळतं. असं करा, त्यांच्याकडनंच आणखी दोनदा चोळून घ्या. चल तुम्ही, तुकाच्या पोरीचं लग्न आहे, जाणोसा आमच्या घरात दिलाय.
माझ्या पायाची अजिबात काळजी न करता गडी बिनबोली निघून गेला. जाता जाता
आणि हे बघा, तेवढा वांबीचा पाला सांच्याला दाबून बांधा.
ये घे असं म्हणला आणि माझ्या धाकट्या बहिणीनं वांबीचा पाला भरून आणला. पान पान न तोडता तसा शिजून पायावर बांधला. पर पाय सकाळच्या पारी त्यो पाय उकाडलेल्या रताळागत डंबारला. आयन धाकटी बन रानात गेली की घरात मी एकटाच माळाला पडलेल्या मरियाच्या गाड्यागत. जवळ फकस्त मांजराचं बारकसं पिलू. आयला बिलागल्यावानी मला बिलगायचं. आयऱ्याच्या मन्यागत डोळं फिरवीत माझ्याकडं बघत बसायचं. मला वाटायचं कदाचित ते विचार करत असल, यो एवढा मोठा दांडगा गडी पर दिवसभर झोपून कसा काय असतोया. यो पाय कुठंतरी नेऊन टाकावा आणि आंघोळ करून येऊन निवांत ताणू द्यावी असं वाटत होतं. दिवसभर लोकांची तकतक आणि रातभर पायाच्या ठणका, त्यामुळं डोळ्यांची झापडं यांना आसवून टाकीत होत्या. सकाळी नवाची गाडी जायच्या टायमाला मांजराबरोबर खेळत बसलो होतो. तेवढ्यात तेवढ्यात पागेतला बाळू एका पटकेवाल्याला घेऊन हजर झाला. मला वाटलं लग्नाचं दिस आहे ती, थोरल्या भावाला बघाय बिगाय कोणी आलं असल. मी आपला फाटका लेंगा सावरत भिंती संग सरकून बसलो. त्या माणसानं चहा पेल्यावर बोलणं काढलं.
किती दिवस झालं पायाला म्हणायचं?
पंधरवडा झाला किंवा उन्हापुरा.
हा,
त्याला ऐकू येत नव्हतं म्हणून मी पुण्यांदा सांगितलं. बोकडाकडं बघणाऱ्या खाटकागत त्यानं माझ्या पायाकडं बघितलं. माझी पाय हातात घेतला आणि तो म्हणला,
हे भक्तवडीचा बाबा हिथं निगडीला सोपान मास्तराच्या बैलाचा पाय मोडला होता म्हणून आलो होतो. मला दुबायकीच समजलं, मग आलो घेऊन.
समद ऐकून अंगाला गवसफुलीचं भांड चोळल्यागत वाटलं. त्या म्हाताऱ्यानं पाण्यानं इंजनाचं बोलाट आवळावं तसा जीव खाऊन माझा पाय हातानं पिरगाळलावं. सण विना म्हणून बोंबालो तसा म्हणला.
थांब पोरा, गोट्यातली बिजागिरी निसटली आहे.
दोन्ही पायांच्या पकडीत त्यानं माझा पाय खचून धरला. गोट्याजवळच्या शिरा जाग्या झाल्यागत उभ्या राहिल्या. तीन तीन वेळेला पाय उलटा सुलटा फिरवून सोडून दिला. ठणका सहन होईना त्या. तसाच डोळ्याच्या अंधाऱ्या घेऊन निपचीप पडून राहिलो. जेव्हा सुधीव आलो तेव्हा मला समजलं माझ्या बनीकडून दहा रुपये घेऊन तो निघून गेला होता. उठून उभा राहायला गेलो तशी पायानं तिरकी बगाल मारली. आय ग, हे असं म्हणत पडलो तो चार दिस उठलोच नाही. म्या आपला जेवत बसलो तू तेव्हा बाळू शिंदे आला आणि आमच्या आईला म्हणला,
बरं का, पोराला घेऊन तुम्ही सापाला जावा आणि त्याच्याकडनं फासाय टाकून घ्या.
माझ्या आईनं ऐकलं नाही म्हणून बऱ्यात बरं, नाहीतर माझ्या जन्माची समती धुलवाडच. तमाशा बघाय आल्यावानी मला बघाय येणाऱ्या माणसांचा घोळका अलीकडं बुरगांच्या गत कुठं गप झाला होता कुणास ठाव. एखादी राहिली सवरलेली बाई याची आणि समदा पाडा ऐकला की परसाद मिळाल्याच्या थाटात निघून जायची. पण त्या दिवशी माझी आई लयच खवाळली.
अरे वसंता, असं किती दिवस हातरून धरणार आहेस? उठ उठ, जरा काठीवर चालून बघ बरं.
उठावंसं वाटत नव्हतं. आंग अगदी मेलेल्या बेडकागत दगड बनल्यालं. पर आई सांगतीया म्हणून उठलो. बघता बघता काठीवर दोन तीन कासरं चालत गेलो. धाकट्या बनीला तर लय बरं वाटलं. दोन्ही भाऊ धंद्याला बाहेरगावी गेलेलं म्हणून घरी कौतुक कराया आयन भनच की. काठीवर फिरत असताना कुणी एकाला उपाय करणाऱ्यापैकी भेटला की विचारायचा,
काय पाय झाला ना बरा?
म्या लगेच हो म्हणायचो. तसा तो गडी म्हणायचा,
मग माझ्या हातचा गुण वाया जायचाच नाही.
म्या आपला काय न बोलता पुन्हा पाय आचाकणार नाही अशा बेतानं त्याच्या सामनी चालत घरी यायचो.
धन्यवाद.